Dharmdand News twenty four by seven, सदैव सत्यासोबत. नंदुरबार नगर परिषदेत स्वच्छ भारत व स्वच्छ महाराष्ट्र अभियानाअंतर्गत सफाई कर्मचाऱ्यांचं प्रशिक्षण. नंदुरबार नगर परिषदेच्या वतीनं स्वच्छ भारत अभियान दोन हजार पंचवीस, स्वच्छ महाराष्ट्र अभियान दोन हजार पंचवीस आणि माझी वसुंधरा अभियान सहा अंतर्गत सफाई कर्मचाऱ्यांची क्षमता बांधणी प्रशिक्षण दिनांक वीस मे दोन हजार पंचवीस रोजी माननीय अटल बिहारी वाजपेयी सभागृह, जुने नगर परिषद कार्यालय, नंदुरबार इथं आयोजित करण्यात आलं आहे. नगर परिषदेचे मुख्याधिकारी तथा प्रशासक राहुल बाग यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित या प्रशिक्षण कार्यक्रमात वरिष्ठ स्वच्छता निरीक्षक युवराज चव्हाण, पाणीपुरवठा अभियंता विपिन शेळके, स्वच्छता निरीक्षक सागर साळुंके, स्वच्छता लिपिक रवींद्र मराठे, शहर समन्वयक रमेश निकम आणि आरोग्य विभागातील अर्शद हुसेन यांच्यासह सर्व मुकादम आणि शिपाई उपस्थित होते. यावेळी प्रसाद लढे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. या प्रशिक्षणात सफाई कर्मचाऱ्यांना स्वच्छता अभियानाच्या उद्दिष्टांबाबत माहिती देण्यात आली. तसेच त्यांच्या कार्यक्षमतेत वाढ करण्यासाठी आवश्यक कौशल्यांचं प्रशिक्षण देण्यात आले. या उपक्रमामुळे शहरातील स्वच्छता राखण्यासाठी कर्मचाऱ्यांचं योगदान अधिक प्रभावी होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.